सर, यशवंत स्टेडियममध्ये बरेचसे आंदोलक बसले होते, त्यांच्यावरती लाठीचार्ज झालाय, पण त्यांना न्याय मिळाला नाही, काय सांगाल?
आज त्याच्यावरचा विषय आम्ही प्रश्नोत्तरामध्ये काढलेला होता. मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री खोटं उत्तर देत होते की आम्ही असं बोललोच नाही, ते खोटं बोलतात आहेत. आणि राज्याच्या भविष्यावर, म्हणजे शिकलेले मुलं मुली जे आहेत त्यांच्यावर लाठीमार करणारे हे सरकार आपण पाहतो आहे, हे तर इंग्रजापेक्षा वाईट आहे. आणि म्हणून हे सरकार मी वारंवार सांगतो की बेईमानी निवडून आलेलं आहे, लोकांच्या मताने नाही. हे जनमतातलं सरकार असतं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीही नव्हे. विदर्भात मी अनेक वर्ष गेले 30-35 वर्ष मी या सभागृहात आहे, विधानसभेत आहे. एवढे अधिवेशन, एवढे मोर्चे जे आता आलेले आहेत, एवढ्या संख्येनं आलेले आहेत, ते कधी नव्हते एवढे संख्या आम्ही पाहिलं. आणि महिला असतील, मुली असतील, हे सगळेच्या सगळे रस्त्यावर झोपले त्या थंडीमध्ये. नागपूरची थंडी सगळीकडे माहिती नाही, पण नागपूरची थंडी इतकी मोठी असते आणि त्याच्यामध्ये हे आपल्या न्याय मागण्या मागण्यासाठी इथं आलेले आंदोलनकारी, त्यांना कसं यांनी मारलं ते काल सगळ्यात मोठं उदाहरण पाहिलं. तर त्यांचंच मत आहे की इंग्रज बरे होते पण हे बरोबर नाही. आणि बीजेपीचे आणि महायुतीचं जे दाखवायचे दात आहेत आणि खायचे दात हे वेगळे आहेत. आणि आता लोकांनी गाठ बांधलेली आहे, यांना सत्तेतून बाहेर काढायचे.